नमस्कार मित्रांनो, मी आहे नागेश फुलेवाड, TV 125 news, Himayatnagar तालुका प्रतिनिधी. मी आज आलेला आहे नांदेड येथे. नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत आहे. मी आहे छत्रपती चौक, नांदेड येथे. छत्रपती चौक येथे तुम्ही बघू इच्छिता, खूप जास्त प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यामुळे खूप येथे पाणी साचलेले आहे. पाणी जाण्यासाठी येथून मार्ग पण नाही. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप जास्त प्रमाणात अडथळे निर्माण होत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना येण्यासाठी जाण्यासाठी येथून रस्ता पण नाही. पाणी साचल्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे येण्या जाण्यासाठी. तरी बी का हे तुम्ही बघू इच्छिता, हा नांदेडमधला छत्रपती चौक एरिया आहे.